लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कर्जत जामखेड मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पार पाडणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना रविवारी मतदान यंत्र, व्हीव्हीपॅट हाताळणे आणि त्यामध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणींची माहिती प्रशिक्षणद्वारे देण्यात आली. याप्रसंगी मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडचणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी नितीन पाटील यांच्यासह तहसीलदार गुरु बिराजदार आणि गणेश माळी यांनी निरसन केलं. सदरचे प्रशिक्षण दादा पाटील महाविद्यालयाच्या शारदाबाई पवार सभागृहामध्ये पार पडले. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजला असून त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. याच अनुषंगाने कर्जत जामखेड मतदारसंघातील मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण जिल्हाधिकारी अहमदनगर तथा निवडणूक निर्णय अधिकारी 37 अहमद लोकसभा यांच्या आदेशाने दोन सत्रामध्ये पार पडले. याप्रसंगी प्रथम प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नितीन पाटील यांनी प्रास्ताविक करताना शासकीय कर्मचारी हे निवडणूक काळामध्ये निवडणूक आयोगाकडे प्रतिनियुक्तीवर असतात. निवडणुकीमध्ये निपक्ष आणि निर्भीड मतदान होण्याच्या दृष्टीने आपली जबाबदारी आहे. यासाठी निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशिक्षण आवश्यक असून यामध्ये सर्वजण जबाबदारीने काम करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी व्हिडिओद्वारे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी मार्गदर्शन केलं. या प्रशिक्षणामध्ये प्रत्यक्ष मतदान यंत्र आणि व्हीव्हीपॅट हाताळण्याची, मतदान प्रक्रियेसाठी आचारसंहिता नियमावली, मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची जबाबदारी आणि कर्तव्ये यांसह तांत्रिक बाबींचे मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी उपलब्ध तांत्रिक समस्या आणि अडचणींचे महसूल प्रशासनाच्या वतीनं निरसन करण्यात आले. तर मतदान अधिकारी यांनी मतदान केंद्रावर मतदानाच्या एक दिवस आधी, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी आणि मतदान संपल्यानंतरची काय कार्यवाही करायची आहे याविषयी कायदेशीर तरतुदींचे मार्गदर्शन असणारा शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी याविषयी तयार केलेली चित्रफीत सर्वांना दाखवण्यात आली. या प्रशिक्षणास एकूण 1765 कर्मचारी नियुक्ती असताना 99 कर्मचाऱ्यांनी यास दांडी मारली. त्यांच्यावर गैरहजर का राहिले यासाठी 134 प्रमाणे कारवाई करण्याचा इशारा प्रांताधिकारी नितीन पाटील यांनी दिला आहे. प्रशिक्षण यशस्वीतेसाठी नायब तहसीलदार मनोज भोसेकर, प्रकाश बोरुंगेले, महादेव कारंडे, मच्छिंद्र पाडळे, विजय इंगळे, महेश अनारसे, संजय काळे, प्रीतम ठोंबरे यांच्यासह महसूल विभागाचे कर्मचारी आणि सर्व विभाग प्रमुख यांनी परिश्रम घेतले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.